तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Independence Day 2024, यंदा 77वा की 78वा स्वातंत्र्य दिन. गोंधळून जाऊ नका, स्वातंत्र्य दिनाविषयी अचूक माहिती जाणून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अवघा भारत देश ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो राष्ट्रीय सण म्हणजेच स्वातंत्र्य दिन आला आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. भारतावर अनेक दशके ईस्ट इंडिया कंपनी आणि ब्रिटिश सरकारचे राज्य होते. भारतीय आपल्यावरच देशात गुलामीचे जीवन जगत होते. भारतीयांनी गुलामगिरीच्या साखळ्या तोडून क्रांती आणि चळवळी केल्या. त्यामुळे इंग्रजांना पराभव स्वीकारून देश सोडावा लागला. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला. लाल किल्ल्यावर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकावून प्रथम स्वातंत्र्य दिन साजरा केला. तेव्हापासून दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. यावर्षी भारतात कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाणार आहे? 2024च्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? चला तर पाहूया. भारताच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतिकारकांचा आणि नेत्यांचा संघर्ष फळाला आला आणि 1947मध्ये देश स्वतंत्र झाला. मागील काही वर्षांपूर्वी भारताने स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा केला होता. मात्र यंदा लोक संभ्रमात आहेत की भारत 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार की 78वा? जर तुम्ही स्वातंत्र्याच्या तारखेपासून म्हणजे 15 ऑगस्ट 1947 मोजले तर देश स्वतंत्र होऊन 47 77 वर्ष पूर्ण झाली आहेत. यासह भारतात 2024मध्ये 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. 2024च्या स्वातंत्र्य दिनाची थीम. यावर्षी स्वातंत्र्य दिन 2024ची अधिकृत थीम विकसित भारत आहे. ही थीम 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्रात बदलण्याच्या सरकारच्या संकल्पनेचे प्रतीक आहे. ही थीम भारतातील पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, शिक्षण आणि आरोग्यसेवा यासारख्या प्रमुख क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेलच. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.